तळोदा तालुक्यातील धवळीविहीर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रोझवा प्लॉट येथे पूल नसल्यामुळे मृतदेहला नदीच्या वाहत्या पाण्यातून नेण्यात आलं. पाण्याच्या प्रवाहातून मृतदेह नेण्याची वेळ आली आहे. नदीत पाण्याचा प्रवाह अधिक वेगाने असल्याने दोरच्या साह्याने स्मशानभूमीपर्यंत मृतदेह नेण्यात आला. नदीच्या काठावर दोन तास थांबून नदी पार केली. नदीच्या पाण्याचा प्रवाह कमी व्हावा यासाठी दोन तास वाट पाहिल्यानंतर शेवटी वाहत्या पाण्यातूनच मृतदेह नेण्यात आलं. मेल्यानंतर देखील समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. आदिवासींच्या जीवाच्या काही मोल आहे का नाही असाच प्रश्न उपस्थित केला जात आहे. पूल नसल्यामुळे गावकऱ्यांना दैनंदिन जीवनात अडचणी निर्माण होतात. अनेक वेळा मागणी करूनही पूल उभारणीचे काम झालेले नाही, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. आता तरी राज्यकर्त्यांना आदिवासींची समस्यांची जाण होणार का? आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.